नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी महाराष्ट्रातील तमाम जनतेला उद्देशून एक पत्र लिहिलं. काही प्रमाणात जनतेचा पोलीस दलावरील विश्वास कमी झालाय अशी प्रांजळ कबुली देखील त्यांनी या पत्रातून दिली. पण महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी पाहता आज जनता भीतीच्या सावटाखाली कशी जगते हे पोलीस महासंचालकांना कळायला हवं. आज जनतेला पोलीस दलाकडून काय अपेक्षा आहेत हे पोलीस महासंचालकांनाच सांगणारं पत्र. जनतेची ही भीती थेट हृदयातून. माननीय महोदया, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य. पोलीस देखील माणूस आहे, त्यालाही घरदार संसार आहे, पण कर्तव्य प्रथम या जाणीवेतून तो जनतेच्या सुरक्षिततेला प्राधान्य देतो. त्यामुळे अवघी महाराष्ट्र जनता पोलिसांचा आदर करते. महाराष्ट्र पोलीस देशात नंबर 1 म्हणत सगळीकडे मिरवते. पण अलीकडं महाराष्ट्रात हे पोलीस जनतेची सुरक्षा कमी आणि राजकीय नेते मंडळींच्या दिमतीलाच जास्त असं काहीसं चित्र दिसून येत आहे. त्यामुळं पोलीस प्रशासन राजकीय नेत्यांच्या हातचं बाहुलं बनलंय की काय असा संशय निर्माण होतोय. या महाराष्ट्रात भर पोलीस ठाण्यात राजकीय नेत्याकडून गोळीबार होतो. फेसबुक लाईव्हमध्ये एका राजकीय नेत्यावर उघड उघड गोळ्या झाडल्याचं अवघा महाराष्ट्र पाहतो. निर्भय बनो म्हणून संदेश देत सुटलेल्या पत्रकार सामाजिक कार्यकर्त्यांच्या गाडीवर कथित राजकीय पक्षाच्या गुंड कार्यकर्त्यांकडून पोलिसांदेखत भ्याड हल्ला होतो आणि हे सारं भयावह चित्र पाहून अवघा महाराष्ट्र सुन्न होऊन जातो. अशा भयानक परिस्थितीत आपला संसार प्रपंच चालवण्यासाठी घरातून बाहेर पडलेली जनता सुखरूपपणे आपापल्या घरी जाईल याची खात्री आज आपण देऊ शकता का? हा महाराष्ट्र जनतेचा आपणास थेट प्रश्न आहे. एकीकडे सभा, मोर्चा, आंदोलनं, उद्घाटन, बंदोबस्त आणि राजकीय नेत्यांचे नित्याचे दौरे, तर दुसरीकडं राजकीय नेत्यांच्या पूर्व वैमनस्यातून घडणाऱ्या घटना आणि गुंड पुंड टोळ्यांकडून दिवसाढवळ्या घडणाऱ्या गुन्हेगारीचा वाढता प्रभाव यामुळं पोलीस यंत्रणेवर प्रचंड ताण आलाय असं आपणास वाटत नाही का? एकूणच या गुन्हेगारी घटनांमुळं महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता सुरक्षित आहे असं आपण विश्वासानं म्हणू शकता का? आज महाराष्ट्रातली जनता स्वतःला कमालीची असुरक्षित समजू लागली आहे. ती घाबरली आहे. घराबाहेर पडल्यानंतर आपण परत घरी जाऊ की नाही या भीतीनं ग्रासली आहे. असंगाशी संग प्राणाशी गाठ हे ठाऊक असूनही आजकाल राजकीय नेते गुंडापुंडांसोबत फोटो काढण्यात आणि त्यांना सोबत घेऊन मागं पुढं मिरवण्यात धन्यता मानताना दिसत आहेत.
समाजात दहशत माजून सामान्य जनतेला त्रास देणाऱ्या या गुंडांनाच जर राजकीय वरदहस्त लाभत असेल तर सर्वसामान्यांनी न्याय मागायचा तरी कुणाकडं? या गुंडांविरुद्ध पोलिसांत तक्रार द्यायला जावी तर राजकीय नेत्यांच्या दबावापोटी पोलीस हात वर करतात आणि नेत्यांकडे न्याय मागायला जावा तर त्यांच्या अवतीभोवती तेच गुंड ताठ मानेनं उभं राहून कॉलर उडवत असतात. उंदराला मांजर साक्षी अशी काहीशी आजची अवस्था झाली आहे जणू. संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाची सुरक्षा सुनिश्चित करणं हे आपलं प्राधान्य आहे असं आपण आपल्या पत्रात नमूद केलंय. मग या जनतेला निर्भयपणे जगण्यासाठी, तिला भयमुक्त जीवन जगता यावं यासाठी पोलीस महासंचालक म्हणून आपण कोणती ठोस पावलं उचलणार आहात हे एकदा थेट जनतेशी संवाद साधून सांगाल अशी अपेक्षा महाराष्ट्रातली तमाम जनता आपल्याकडून व्यक्त करते. काही प्रमाणात का होईना पण जनतेचा पोलीस दलावरील विश्वास कमी झालाय हे आपण मान्य केलं हेच आम्हा जनतेसाठी खूप आहे. पण तो हरवलेला विश्वास पुन्हा एकदा मिळवण्यासाठी जनतेला नेमकं काय म्हणायचंय हे आपण एकदा तरी जाणून घ्यायला हवं. राज्यातील राजकीय नेते आणि गुंडांचे लागे बांधे याचा तपास घ्या, त्याच्या मुळापर्यंत जा. सर्वसामान्य जनतेला आपल्या दहशतीखाली ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुंडांवर कडक कारवाया करून गुन्हेगारीचं कंबरडं मोडून काढा. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता आपण हे सारं एकदा कराच. माननीय महोदया पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम, आपणास महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची ही कळकळीची विनंती आहे. जनतेच्या मनातली भीती काढून टाकण्यासाठी आता पावलं उचलाच. आम्ही जनता म्हणून सदैव आपल्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली विनम्र तमाम जनता, महाराष्ट्र राज्य. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.